नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मस्त सुंदर दिवसाची अशी सुरुवात झाली. छान असं देवपूजेने सुरुवात केली. देवपूजा तर काही करायची नव्हती, नवरात्र सुरू आहे म्हणून म्हटलं आपले जे फुलं असतात ना ते मी डेली चेंज करत असते, कारण फुलं सुकून जातात. मग त्याच्यावरती ना छोटे छोटे असे चिलटे असतात ते बसतात. मग मी डेली असे फुलं चेंज करून घेत असते आणि दर 2 दिवसाला फुलं घेऊन येत असते मार्केटमधून. मग तर असं छान मस्त दिवा वगैरे लावून घेतला. 9 दिवस आहेत तर नवरात्रीचे म्हटलं मग तुपाचा दिवा वगैरे लावावं, तर तेच करत होती मग. आणि मस्त असं आवरून वगैरे घेतलं. आणि मग नवरात्रीचा आजचा आहे ना 6वा दिवस होता आणि आजचा रंग ग्रे कलरचा होता. तर म्हटलं चला आवरून वगैरे घ्यावं पटपट, कारण परत आवरून मला रुद्राच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं. आज त्याची पॅरेंट्स मीटिंग आहे, तर त्यामुळेच मग पटपट आवरायची तयारी चालली होती. सकाळी लवकरच उठले होते, कारण मग परत नंतर उशीर होतो मग सगळ्या कामांना. आणि शक्यतो आता नवरात्र आहे तर मी सकाळी लवकर उठूनच दिवाबत्ती वगैरे करून घेते, कारण छान वाटतं. आणि माझा तर आता उपवास पण सुरू आहे 9 दिवसाचा. मस्त वाटते, असं वाटलं उपवास होईल की नाही माझ्याकडून, सगळं व्यवस्थित होईल का, पण छान झालं. आणि घट पण एवढा मस्त असं उगवला होता ना, खूप मस्त वाटत होतं की आपल्या हातून छान असं होऊन गेली सगळी सेवा देवीची, जी काही सेवा होती ती झाली म्हटलं. आणि मस्त अशी मी फुलं वगैरे ठेवून घेतले. आणि घटाला मी पाणी घालत होते, तर मी घटाला पाणी दर 2 दिवसाला घालत असते. आणि त्याच्यातला जो गडवा आहे ना, मडकं जे म्हणतो आपण ते, तर त्याच्यामध्ये पाणी सोडत असते मी. आणि असं फुलांनी आहे ना साईडून असं पाणी शिंतोडून घेत असते मी. तर खूप मग असंच करते, कारण कधी जास्त पाणी जर पडलं ना मग आपल्या घटाला बुरशी वगैरे लागते किंवा घट पिवळा पडतो किंवा कुजतो वगैरे असं होतं. मग म्हणून मग मी असं फुलांनी थोडं थोडं पाणी टाकत असते. दर 2 दिवसाला टाकते खरं तर घटाला पाणी. आणि मस्त घट पण इतका छान आला होता, मस्त हिरवगार, खूप मस्त वाटत होतं मनाला. मला वाटलं होतंय की नाही, काही चुकतंय कुठे, पण नाही, सगळं व्यवस्थित झालं. तर मस्त सर्व देवांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं छान असं. रांगोळी वगैरे पण मी लगेचच काढून घेत असते. जी सकाळीची कालची रांगोळी होती ना ती मी काढून घेतली झाडूनी वगैरे. मग आता जी दुसरी झाडूनी म्हणजे हातानेच काढत असते तसं तर. आणि हे बघा मस्त अशी छान रांगोळी काढली, देवपूजा वगैरे केली. आणि दुर्गा सप्तशतीचे माझे पाठ पण सुरू आहेत, पारायण सुरू आहे दुर्गा सप्तशतीचं. म्हटलं ते पण करून घ्यावं या 9 दिवसांमध्ये, परत काही होत नाही मग ते पण. तर आणि हे बघा मस्त असं देवपूजा वगैरे केली सकाळची आणि छान तुळशीची पण पूजा केली. दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहे ना मी ते 3 दिवसाचंच पारायण केलं, मी जास्त पुढे केलं नाही, कारण मग मला परत मध्ये एक दिवस कुठं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आपला खंड पडेल त्यापेक्षा आपण 3 दिवसीय पारायणच करावं. मग तेच केलं आणि मग आवरून वगैरे घेतलं सगळं, देवपूजा वगैरे. आणि छान अशी बेडरूममध्ये आले, मग बेडरूममधलं आवरायला लागले, चादर वगैरे चेंज केली. आणि हा जो बेड आहे ना तो माझा पुढे होता, पण पुढे मग देवपूजा वगैरे करायला जमत नाही, थोडी अडचण होते, म्हणून मग ह्याला मी बेडरूममध्ये शिफ्ट केलं. तर मग बेड वगैरे आवरून घेतला आणि मग नाश्त्याची तयारी करत होती. माझा तर उपवास होता, पण सचिन पण उशिरा जाणार होते आज, कारण त्यांना स्कूलमध्ये यायचं होतं, पॅरेंट्स मीटिंग होती मुलांची, तर त्यासाठी मग त्यांच्याच नाश्त्याची तयारी करत होते. इथं मी त्यांच्यासाठी छान असे पोहे वगैरे बनवून घेत होते. पोहे धुवून भिजू वगैरे घातले आणि साईडलाच आहे ना रुद्र समर्थाची आंघोळ राहिली होती, मग त्यांच्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. मग त्यांच्याच पोहे नाश्त्याची तयारी वगैरे करून घेत होती पटपट. आणि हे बघा मस्त असे छान पोहे वगैरे बनवून घेतले त्यांच्यासाठी.
आणि बरोबर मापात त्यांच्यापुरतीच पोहे झाले होते, एक प्लेट बरोबर. तर छान असे गरमागरम पोहे त्यांना दिले, ते पण नाश्ता करताय. रुद्र समर्थाची आंघोळ झाली होती, तर मग त्यांना पण दूध वगैरे देऊन दिलं आणि पटकन मग किचन पण आवरून घेतलं. नंतर तसं तर नंतर मुलांसाठी स्वयंपाक करायचाच होता, म्हणून म्हटलं आत्ता थोडंसं हात वगैरे फिरवून घ्यावं किचनवरून. स्वयंपाक मी तसं तर स्कूलमधून आल्यावरतीच करणार होती, कारण उशीर होत होता. 9 वाजताचं जायचं होतं आम्हाला स्कूलमध्ये आणि दोघांची एक सोबतच पॅरेंट्स मीटिंग होती. आणि आता एक्झाम झाली तर मग तेच पेपर वगैरे दाखवणार होते, तर त्याच्यासाठीच जायचं होतं. तर निघाले मस्त असं आवरून. आजचा ग्रे कलर होता, मग ग्रे कलरची साडी घातली आणि निघाले स्कूलमध्ये जाण्यासाठी. आणि बाहेर ना पाऊस असा सुरू आहे खूप, असा नवरात्रीचे दिवस आणि नेमका हा पाऊस सणांमध्येच आलेला आहे. तर हे बघा मस्त असं निघालो आम्ही आता आवरून वगैरे. जवळच आहे तशी तर स्कूल. तर इथे बघा पॅरेंट्स मीटिंग वगैरे झाली आणि निघालो आता घरी. घरी आले तर आज चंदनाची पानांची माळ घालायची होती देवीला, तर मग त्याचीच तयारी करत होती. माळ वगैरे बनवून घेत होती. एक एक देठ जे आहे ना फांदीचं ते तोडून घेत होती मी. असे 9 प्रकारचे देठं करून घेते मी सोबतच. आणि मस्त अशी मग माळ एक एक गाठ देऊन आहे ना माळ तयार करून घेत होते. मी आज माहीत नव्हतं मला की आज नेमकी कोणती माळ आहे. मग मी जे मला मावशी होते ना शेजारच्या, त्यांनी सांगितलं की चंदनाची पण माळ असते घटाला, मग तीच घातली मग. आणि असं मी त्यांनाच विचारून करत असते की आज हे करायचं का ते, आज कोणती माळ आहे. आणि मम्मीला पण मग विचारत असते अधूनमधून की कसं काय असतं सगळं. तर मग ते विचारून विचारूनच मी केलेलं आहे सगळं खरं तर. आणि मस्त झालं. पुढच्या वर्षी अजून छान होईल माझ्या हातून हे सगळं, कारण मला सगळं त्यावेळेस माहीत असेल सगळ्या गोष्टी. तर मस्त अशी माळ वगैरे बनवून घेत होते. हे बघा मस्त असे 9 गाठी देऊन आहे ना छान असे माळी बनवून घेतल्या. आणि आपण जेवढे पण माळ वगैरे बनवतो ना त्या 9च घ्यायच्या असतात. फुलं म्हणा पानं म्हणा तुम्ही 9-9च घ्यायचे असतात. तर आता मी माळ वगैरे घालून घेत होते, तर त्याआधी हळदी कुंकू वगैरे लावलं देवीला आणि मस्त आता माळ वगैरे घालून घेते. आणि देवाऱ्यालाच मी बांधत असते ते माळीचं. जरा देवारा आहे म्हणून मला सपोर्ट मिळाला आहे तिथे हे गाठी वगैरे बांधण्यासाठी, दुसरं काही अटॅच करण्याची गरज नाही पडली. तर मस्त अशी चंदनाच्या पानांची आज माळ घातली देवीला. तर हे बघा छान असं देवीचं रूप आजचं आणि मस्त वाटत होतं खूप. मग जाताना कपडे वगैरे धुवूनच गेली होती. म्हटलं साडी घातली तर परत काय आपल्याला कामं होणार नाहीत म्हणून म्हटलं मी तर पटपट सगळे कपडे वगैरे वाळत टाकून घेत होते. आणि बाहेर बघा कसं वातावरण झालं होतं पावसाचं. तर कपडे वगैरे धुवून घेतले, धुवून वाळत वगैरे टाकून घेतले आणि मग थोडेसे भांडे राहिले होते नाश्त्याचे, मग तेच मी क्लीन करून घेतले. आणि मनी प्लांटमधलं पाणी पण 2 हप्ते झालं चेंज केलं नव्हतं, मग मी ते चेंज करून घेत होते. चेंज मला असं वाटतं ते पाणी चेंज केलं ना की झाड बऱ्यापैकी चांगलं येतं, म्हणून मी चेंज करत असे सारखं. आणि मनी प्लांटचे जे देठं होते ना ते समर्थनी खेळता खेळता उपटून काढले होते कुंडीतून, मग मी तेच थोडे तुटलेले होते तर मग बाटलींमध्ये शिफ्ट केले, त्यांना बाटलींमध्ये लावून घेतलं. तर इथं मग फ्रीजवरती बॉटल होती, त्याच्यातलं पण पाणी क्लीन करून घेतलं छान असं. आणि मग ती पण मनी प्लांटचं जे देठ आहे ना ते पण स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकून घेतलं.
परत मला सगळं आवरून आहे ना आरती पण करून घ्यायची होती देवीची. तर हे बघा, मनी प्लांट क्लीन करून ज्या त्या जागेवरती ठेवून दिले आणि मग परत आरतीची वेळ झाली होती, मग आरती पण करून घ्यायची होती. मग शेजारच्यांना बोलवून आहे ना आरतीला पण सुरुवात करून घेतली. हे बघा, छान अशी आरती वगैरे केली आणि परत दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती. तर मी माझ्यासाठी आहे ना भगरीच्या भाकरी होत्या त्या बनवून घेतल्या होत्या. मस्त अशा 2 भाकरी बनवून घेतल्या आणि साईडलाच मुलांसाठी फोडणीचा भात टाकून दिलेला होता, मूग डाळीची खिचडी केली होती. तर हे असं माझं दुपारचं जेवण होतं मस्त असं. आणि समर्थ कसं फुकून खात होता, गरम होतं म्हणून, तर त्यांना पण वाढून दिलं. आणि आता मी पण मस्त जेवण वगैरे करून घेते. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. Bye bye.